नमस्कार. भूमी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला रागिणी बोलते, आकाश तू माझ्याशी डबल गेम खेळलास. आकाश तुझी हिंमत कशी झाली? आकाश तुला असं वागून काय मिळालं? तेव्हा लगेच आकाश बोलतो, बस झालं, खरंच बस झालं आत्या. खरं तर तुझ्या कारस्थानांचा सगळा खेळ मला समजला होता, पण मी शांत होतो का तर जाऊ देत, कधी ना कधीतरी तुला नक्की समजेल असं वाटत होतं, पण नाहीच. शेवटी तू तुझी लायकी दाखवलीसच आणि मला तर आता खूप राग आलाय, राग. तेव्हा मात्र रागिणी बोलते, अरे असं काय करतोस तू? अरे मी काय केलं? तूच सांग ना, माझं काय चुकलं? आता खरंच माझं जे काही आहे ते ते नीट विचार कर ना. तेव्हा लगेच आकाश बोलतो, पुरे रागिणी पटवर्धन, तुझ्यासारख्या बाईला मी कधीच माफ करणार नाही. रागिणी पटवर्धन, तुझी मुळात लायकीच नाही आहे माझ्या समोर उभं राहायची. आत्ताच्या आता तू चालती पड. तेव्हा लगेच संकर्षण बोलतो, एक मिनिट आकाश, मी या बाईला सहजासहजी सोडणार नाही आहे. या बाईला तर मी धडा शिकवणारच. जोपर्यंत या बाईला मी तिची लायकी दाखवत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र संकर्षणला आकाश बोलतो, तुला जे करायचंय ते तू कर, माझं काहीच म्हणणं नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा रागिणी पटवर्धनचा माझ्याशी काही एक संबंध नाही हे लक्षात ठेवायचं आणि आता सगळं काही विसरून जायचं. तेव्हा मात्र खूपच राग रागिणीला आलेला असतो. रागिणी बोलते, आकाश तू काय करतोयस कळतंय का तुला? तेव्हा लगेच आकाश म्हणतो, मी जे काही वागतोय ते अगदी योग्य वागतोय. आणि खरं सांगायचं तर आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे प्रत्येक वेळेला स्वतःचा विचार करायचा. तेव्हा लगेच आकाश खूपच चिडलेला असतो. आकाश मोठ्याने बोलतो, मी सांगू शकत नाही संकर्षण, तुझ्यामुळे या बाईचा पुन्हा एकदा हा घाणेरडा चेहरा माझ्या समोर आला. संकर्षण, मी तुझे आभार कसे मानू? त्यावेळेला भूमी बोलते, संकर्षणचे आभार मानण्यापेक्षा या बाईवरती पुन्हा कधीच विश्वास ठेवू नकोस आकाश. तो जर का ठेवला नाहीस तर कायमच खुश राहशील. तेव्हा मात्र आकाश खूपच चिडलेला असतो. आकाश म्हणतो, भूमी मला सुद्धा हौस नाही आहे. खरं सांगायचं तर मला सुद्धा आता नीट विचार करायचा आहे, पण काय करू मी, मलाच कळत नाही, मलाच समजत नाही आहे. पण मी मात्र आता गप्प बसणार नाही म्हणजे नाही.
तेव्हा लगेच मोठ्यानी आकाश बोलतो, भूमी तू काळजी करू नकोस, मी सगळं काही नीट करेनच. पण एक गोष्ट मात्र नक्की भूमी, या रागिणी पटवर्धनला आता शिक्षा होणार म्हणजे होणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी संकर्षण बोलतो, खरं सांगू का आकाश, अरे एक नंबरची स्वार्थी बाई आहे ही, स्वार्थी. तेव्हा लगेच मोठ्यानी आकाश बोलतो, मला कळून चुकलंय संकर्षण, या बाईवरती मी प्रत्येक वेळेला विश्वास ठेवला, पण या बाईने मात्र माझी वाट लावली, वाट. या बाईला प्रत्येक वेळेला मी पाठीशी घातलं, पण या बाईने मात्र माझा विश्वासघात केला, विश्वासघात. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला काय करावं तेच कळत नसतं, ती खूपच हादरलेली असते. त्यावेळेला रागिणी बोलते, प्लीज प्लीज मला एकदा एक चान्स दे स्वतःला सिद्ध करण्याचा, तो जर का दिलास तर बरं होईल, पण काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही, प्लीज प्लीज शेवटचा एक चान्स दे ना. तेव्हा मात्र मोठ्यानी आकाश बोलतो, तुला कधीच चान्स देणार नाही मी, आणि खरं सांगायचं तर आता विषय समाप्त, आता या विषयावर मला बोलायचं नाही, हा विषय आता इथल्या इथे समाप्त झाला तर बरं होईल. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच संकर्षण रागिणीचा गळा आवळत म्हणतो, आत्ताच्या आत्ता माझ्या नजरेसमोरून चालती पड, मला तुझं थोबाडसुद्धा बघायचं नाही रागिणी पटवर्धन. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली असते. रागिणी मोठ्याने बोलते, आकाश तू माझा विश्वासघात करतोयस, आकाश तू माझ्याशी असं वागू शकत नाहीस. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, मी काय वागू शकतो आणि काय नाही याचा तुला अंदाजच नाहीये रागिणी पटवर्धन, मी तुला कधीच माफ करणार नाही. रागिणी पटवर्धन, एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता मात्र तुझी अवस्था खूपच बिकट होणार आणि आता काही झालं तरीसुद्धा मी तुला या गोष्टीसाठी कधीच माफ करत नाही. तेव्हा मात्र रागिणी आकाशचे पाय धरत असते आणि आकाशला म्हणत असते, आकाश आकाश प्लीज शेवटची एक संधी दे. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडते, आकाश मी म्हणते ना मला शेवटची संधी दे. तेव्हा मात्र आकाश खूपच मोठ्याने बोलतो, पुरे रागिणी पटवर्धन, तुला संधी वगैरे काही मिळणार नाही, आत्ताच्या आता तू कायमचं इथून निघून जायचं, तेही कायमचंच, आणि मला आता या विषयावर वाद घालायचा नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल प्लीज. तेव्हा मात्र मोठ्यानी काही झालं तरीसुद्धा रागिणी आकाशचे पाय धरत नसते. ती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, मी सोडणार नाही एकेकाला, मला प्लीज समजून घ्या. त्यावेळेला लगेच आकाश बोलतो, आता सर्वच संपलंय, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र आकाशला खूपच राग आलेला असतो. आकाश खूपच चिडलेला असतो. आकाश मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलंय, काय करू रागिणी पटवर्धन, तुला एक शेवटची संधी दिली होती, पण त्या संधीचं सोनं मात्र तुला करता आलं नाही. काही झालं तरीसुद्धा मी तुला या गोष्टीसाठी माफ करणार नाही आहे. आणि त्याच वेळेला मात्र मोठ्यानी काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी जर का नीट करायच्या असतील तर मला सगळं काही नीट करावंच लागेल आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेवढ्यात मात्र संकर्षण रागिणीचा हात धरत तिला फरफटत पोलिसांच्या ताब्यात नेतो आणि रागिणीला बोलतो, रागिणी पटवर्धन, तुझे दिवस समाप्त, काही झालं तरी मी तुला माफ करणार नाही आहे. प्लीज प्लीज लवकरात लवकर हे सर्व थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली असते. रागिणीला खूपच राग आलेला असतो. रागिणी मोठ्याने बोलते, आता सर्वच काही संपलं, आता काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. लवकरात लवकर मला काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे आणि त्यासाठी मी काहीही करेन. म्हणून रागिणी खूपच चिडलेली असते. रागिणी मोठ्याची बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव आकाश, तू चुकीचं करतोयस. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, मी काही चुकीचं करत नाही, खरं सांगायचं तर मला तुझा रागच आलाय. प्रत्येक तू वेळेला हेच करतेस आणि डोक्याला ताप करतेस. आता मात्र नीट विचार कर आणि जरा नीट वाग, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, आता सर्व संपलं, आता मी कोणालाही माफ करत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट होतील का? त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे, नाहीतर सगळीच वाट लागली. पण काय करू तेच कळत नाहीये मला. तेव्हा मात्र रागिणीला खूप राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रागिणी कायमची गजाआड जाईल का? कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.